रायगडवरून परतताना सुमारे 6:45 7च्या टायमिंगला आमच्या गाडीचा ब्रेक लागल्या कारणामुळे गाडी खाली दरीमध्ये पडली. एक 70-80 फूट खाली खोल दरीमध्ये गाडी गेली.
किल्ले रायगड दर्शन करून परतणाऱ्या पर्यटकांच्या एका खाजगी बसला रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी सायंकाळी कोझर घाटातील एका वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस रस्त्याच्या खाली 50 फूट घसरून अपघात झाला होता. बसमध्ये जवळपास 50 प्रवासी होते. यामध्ये स्त्रिया व लहान मुलांचा देखील समावेश होता. घटनेची माहिती मिळताच महाडचे आमदार भरत गोगावले यांनी तातडीने प्रशासकीय सूत्र हलवून मदतकार्य सुरू करण्यास सांगितले. अपघातानंतर स्थानिक ग्रामस्थांनी तत्परतेने या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. सुदैवाने यामध्ये कोणीही जखमी झाले नव्हते. या सर्व प्रवाशांची आमदार गोगावले यांनी आपुलकीने चौकशी करून त्यांच्या जेवणाची तसेच त्यांना पुन्हा त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवण्यासाठी ST बसची देखील व्यवस्था करून दिली. त्यांनी तातडीने केलेल्या या मदत कार्याबद्दल या सर्व प्रवाशांनी आमदार गोगावले आणि त्यांच्या सहकार्यांना मनापासून धन्यवाद दिले. यावेळी आपण या बसमधील प्रवाशांशी बातचीत करून या घटनेची सविस्तर माहिती घेतली आहे.
मुंबईवरून रायगडमध्ये रायगड किल्ल्यावरती दर्शनासाठी आलो होतो. रायगडवरून परतताना सुमारे 6:45 7च्या टायमिंगला आमच्या गाडीचा ब्रेक लागल्या कारणामुळे गाडी खाली दरीमध्ये पडली. एक 70-80 फूट खाली खोल दरीमध्ये गाडी गेली आणि दरीमध्ये अडकून पडली. सुखरूप गाडी एका ठिकाणी थांबली आणि थांबल्यानंतर आम्ही सगळे गाडीतनं उतरून बाहेर आलो. सुखरूपपणे कोणाला काही लागलं नाही. पण त्यानंतर मग बाकीचे फोन केल्यानंतर भरत शेठला साहेबांना फोन केला. त्यांनी बाकीचे पोलीस प्रशासन वगैरे सगळ्यांपर्यंत निरोप कळवल्यानंतर सगळे अगदी वेळेच तिथे उपलब्ध झाले. सर्वांनी योग्य ते हवं ते सर्व आम्हाला सहकार्य केलं आणि आता ही गाडीसुद्धा आम्हाला उपलब्ध करून दिली आणि आता आम्ही पुढच्या प्रवासासाठी आपण इथून पुढे निघालेलो आहोत. खूप खूप धन्यवाद या सर्व सहकार्यासाठी.
नमस्कार. आज आम्ही रायगड दर्शनासाठी गेलो होतो. आमची प्रायव्हेट बस दरीमध्ये गेली. त्यानंतर पोलीस प्रशासन असेल, भरत सेठ गोगावले दादा असतील, स्थानिक आमदार यांनी आणि प्रशासनाने आम्हाला मोलाचं सहकार्य करत अपघात झालेल्या वेळेपासून 5 ते 10 मिनिटात आम्हाला मदत उपलब्ध करून दिली. बसची व्यवस्था केली, आमच्या जेवणाची व्यवस्था केली आहे. त्याबद्दल आम्ही खरंच मनापासून भरतदादांचं आभारी आहे आणि वेळोवेळी अशी मदत त्यांच्या माध्यमातून होत राहो, त्यांना उदंड आयुष्य लाभो, हेच आमची सर्वांची इच्छा आहे.
रायगड किल्ला पाहून ते खाली महाडकडे येत होते आणि त्यावेळेला कोंझरच्या तिसऱ्या वळणामध्ये तिथं त्याचा ताबा सुटला आणि बस सरळ खाली गेली, जवळजवळ 40 एक फुटापर्यंत गेली असेल. परंतु सुदैव असं आहे की तिथे एक मोठा दगड लागला आणि एक झाड होतं, त्याच्यामुळे तो अपघात मोठा टळला. नाही तर तुम्ही पाहिलं की छोटी छोटी मुलं किती होती, महिला होत्या, पुरुष होते आणि त्यांचा आज नको तो प्रकार घडला असता. परंतु शिवाजी महाराजांच्या कृपेने तो अनर्थ टळला. आणि मग आमचं कर्तव्य बनतं लोकप्रतिनिधी म्हणून. मला कळल्यानंतर मी लगेच पोलीस पाठवले, पोलिसांनी तिथे सहकार्य केलं, ग्रामस्थांनी तिथे त्यांना मदत केली, आमचे कार्यकर्ते तिथं पोचले, या सगळ्यांनी त्यांना तिथं मदत करून त्यांना बाहेर काढून सुखरूप आणले. आणि मग नंतर आमचे शिवाजी जाधव बस डेपोवाले, त्या लोकांना आम्ही सांगितलं, त्यांनी लगेच गाडी पाठवली. त्या गाडीचे पैसेही काय 20,000 वरती आणखीन भरले आणि ती गाडी त्यांना देऊन त्यांना त्यांच्या घरी आणि इथं आत्ता त्यांच्या भोजनाची व्यवस्था केली. आम्ही ते भोजन करून त्यांना आता सुखरूप त्यांच्या ऐरवलीला सोडायला पाठवलं आणि त्यांना आता ते पोचवतो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.